रामकृष्ण हरी मंडळी. तर मंडळी, मी आता चालली त्रिशूच्या स्कूलच्या open houseला. त्रिशूला पण घेऊन जाते, कारण तिच्या खूप साऱ्या कंप्लेंट्स करायच्या, मला त्रास देते. चल ग त्रिशू. स्कूटी कधीची धुतली नव्हती, दिवाळीची धुवेले नाही. त्रिशू, चालले मी. हिला मोबाईल ठेवायला पाठवलं, द्यायला पाठवलं ना, हिला फोन येईल बरं का, एवढी शानी. सगळ्या कंप्लेंट्स करणार आहे तिथे. कशी त्रास देते, भाऊला त्रास देते, मम्माला त्रास देते. मग कशी त्याला मोबाईल दिला का त्याच्या हातात? मोबाईल दिला? लपून आली ना तू ना?
आपण त्याला आजच नवीन घेऊ.
हा का? नवीन घ्यायचा पण शेअर करायचा नाही बुवा असं. थांब, मी आता तुझं नाव आहे ना मॅडमकडेच सांगणार. थांब, आता डिकीत मोबाईल ठेवायचा आहे ना, पर्सने घेतली नवीन. थांब ना. चला तर आपण पाहू त्रिशाने किती दिवे लावलेले आहेत. दाखवते मी स्कूलला गेल्यावर. आ हा, मागचे राहिले. ए, गाडी पडेल अंगावर, शांत पैसे. बकरा हलाल होने के लिए रेडी है. अभी हम स्कूल में जाते हैं. छान आहे ना तुझी स्कूल? छान आहे का? मी तर वरती आलीच नव्हती. कोणत्या कोणत्या कंप्लेंट्स करायच्या सांग आता. गाईज, आमचे पेपर बघून झाले त्रिशूचे आणि आता आम्ही घरी चाललोय. आमच्या त्रिशूचे ना शाळेत आवाज निघत नाही बरं का, एवढं पाहून घेतलं मी. लिटरली पोर हसत सुद्धा नाही शाळेत. चाललोय परत घरी. चला, झालं, चला.
तर मंडळी, open houseहून आली, कानाला खाऊ घातलं, झोपी लावलं आणि आता मी मस्त चेंज करून घेते आणि योगा करते. 11 वाजलेत. योगानंतर जेवण. तरी मी नाश्ता करून गेली होती, मला भूक जास्त वेळ सहन नाही होत.
मग काय थंडी वाजते तुम्हाला? मग थोडीशी. चहा ठेवा मग.
मंडळी, आज मी जेवायला बनवते डांगरची भाजी. तर ही भाजी ना इतकी अँटिक आहे की शिजायला पण एवढं वेळ घेणार नाही, एवढा हिने कापायला घेतलेला आहे आणि एवढा अरोबा झालेला आहे तिला कापता कापता. चार प्रकारच्या सुऱ्या बदलल्या मी. माझं हे बिचारं सोलर डायरेक्ट वाकून गेलं त्या भाजीला कापता कापता. खतरनाक आहे. म्हणजे माझे ना हात पहिलेच एक तर ते फ्रीजमध्ये ठेवलेलं, हात असे गारठत वेगळे होते थंडीचे आणि कापायला स्ट्रगल, बापरे. नाही आता खायला बघू कशी लागते. एक तर पहिलेच गुळचट लागते, पण काही काही ऑप्शन नव्हता, मग म्हणून म्हटलं चला हिरव्या मिरचीची नाही, लाल मिरचीचीच बनवू. फक्त 2 मिनिटाची फोडणी आणि 5 मिनिटाचं शिजणं, पण कापायला एवढा त्रास. तर ही भाजी आमच्याकडे हिरवी मिरचीची केली जायची, पण मी आल्यापासून डायरेक्ट लाल मिरचीची बनवते. आणि त्याच्यात आहे ना थोडीशी काश्मीरी लाल मिर्च, परत किचन किंग, थोडा मॅगी मसाला आणि आपली लाल मिरची, काळी मिरची आणि असं सगळं एकत्र केलं ना, इतकी टेस्टी लागते ना ही भाजी. म्हणजे ज्याला आवडत नसेल त्यालाही आवडेल अशी लागायला लागते. तर तुम्ही बघू शकता किती डिलिशियस दिसते याच्यातच. तर तुम्हाला बटाट्याची भाजी पण आवडणार नाही, एवढी ही भाजी आवडायला लागेल जर ह्या प्रोसिजरने केली तर. फक्त दोन चार ॲडेड मसाले ॲड करायचे बाहेरचे स्पाइस. गाईज, आमच्या घरच्यांचे जेवणं एवढे नाजूक आहेत ना, मी म्हणजे असं पीठ घेतलं ना, फक्त असं पाणी टाकते आणि एक दोन वेळा असा हात फिरवला की पीठ डायरेक्ट तयार होऊन हातात येतं. म्हणजे मशीन काय पीठ मळेल, इतक्या लवकर पीठ मळून होतं. तर आहे ना, एक माहेरचा किस्सा सांगते मी. जेव्हा आमची जॉईंट फॅमिली होती आणि आमचं तिकडं कसं असायचं, असा अंदाज असायचा तांब्याभर पिठाचा किंवा गंजीभर पिठाचा, म्हणजे जगभर. तर पूर्ण जग भरून पाणी आणि त्याच्यात जेवढं पीठ मावेल तेवढं पीठ मळायचं, असा अंदाज असायचा. मग भाकरी करायच्या असल्या की तांब्याभर पिठाचं माप असायचं आणि पूर्ण पोळ्या करायच्या असल्या की डायरेक्ट जगभर पिठाचं माप असायचं. तर तेवढ्या पाण्यात जेवढं पीठ मळेल तेवढं लागून जायचं, एवढा खटला होता. तर मी मम्मीला मदत म्हणून मळायची पीठ. तर आहे ना, हे हात दुखून यायचे पीठ मळायला आणि असं वाटायचं किती मोठा गोळा आहे हा आणि लाटायला किती वेळ लागेल. तर इकडे ना ह्या गोळ्याला बघून आहे ना त्या गोळ्याची आठवण येते की बापरे, एवढासा गोळा आणि काहीतरी लाटायचं आहे आपल्याला. तर सकाळी थोडं एक्स्ट्रा राहतं, त्रिशूचा डब्बा, शुभू नाश्त्याला पण पोळीच खाता कधी कधी. पण संध्याकाळी ना कधी कधी असं होतं की सकाळच्या पण पोळ्या पडून असतात आणि संध्याकाळी असा शॉर्टकट असतो, मग अगदी कमी मळावं लागतं.
तर मी असा माझा एक पोळी मळताना मला किस्सा आठवला, म्हटलं शेअर करूया, तर तुम्हाला सांगितलं. म्हणजे असतं खटल्याच्या कुटुंबात किती करावं लागतं बायांना. तेव्हा मी हौशीने करायची, पण एखादी गोष्ट आहे ना कंपल्शन म्हणून लादली गेली ना की ही गोष्ट तुम्हाला रोजच करायची आहे, तर त्या गोष्टीचा कंटाळा यायला लागतो. कारण हौस म्हणून करणं आणि जबाबदारी म्हणून करणं याच्यात खूप फरक आहे. आपण माहेरी ना हौस म्हणून करतो ज्या गोष्टी करायच्या, तिथं कंपल्शन नसतं, तुम्हाला हे करावंच लागेल. त्यामुळे तिथं ना कधी मधी करायचा कंटाळा येतच नाही. पण मग रोज एवढ्या खटल्याच्या ज्या बाया करतात, खतरनाक बाबा. हे काही नाही, किरकोळ आहे माझ्यासाठी आणि मला एवढं एवढं करायला काहीच लागत नाही. मी वरण भाताचा आमचा 4-5 जणांचा स्वयंपाक अगदी पाऊण तासात, अर्ध्या तासात करून ठेवून देते आणि अचानक पाहुणे आले तरी माझा स्वयंपाक अगदी फास्ट होऊन जातो. कारण आता स्वयंपाकाची इतकी प्रॅक्टिस झालेली ना, अशा चार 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 फोडण्या मी एकसाथ मारते. या गाईज भेळ खायला. तर मी गॅस ओट्यावरचा पसारा सगळं सोडून, माझ्याकडे काम खूप कमी होते म्हणून मी भेळ पण बनवली आहे. मुलांचे अंडे उकडून झाली आणि आता मी भेळ घेऊन जाते बाहेर.
मला पी दे ना, पी दे ना.
Bye bye.
P नाही देत मला.
चल जाऊ दे, बाय बाय. चल पिऊ द्या म्हणा आता. अरे भो, याचं काय? तुझं काय म्हणणं आहे कानू? चल आता चल, झालं बाय करून चल.
Bye bye.
तिला असं बी करतोय, बाय बाय बी करतोय. चल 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 पटकन. काय काना काय? अय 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 अतरंगी. आणि चल आता चल, गाय गाय करायला चल. हा झालं, बाय झालं ना भो. मायो चल. अगं बाय, अगं बाय, अगं बाय. आता पब्लिकला बाय कर. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye.
Bye bye.